जय हिंद महाविद्यालयात मराठी विभागाच्या वतीने शिवजयंतीचे आयोजन करण्यात आले होते. महाविद्यालयाच्या प्राचार्य मोनिका वासवानी यांच्या हस्ते शिवरायांच्या पालखीचे पूजन करण्यात आले. याप्रसंगी उपप्राचार्य बिंदू जोस, पर्यवेक्षिका सुनीता महारा, पर्यवेक्षिका सौ लिंजा मॅडम, मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक धनंजय ठोके उपस्थित होते. तसेच महाविद्यालयातील प्राध्यापक राजेंद्र कदम, प्राध्यापक अशोक रुपनर, प्राध्यापक किरण घाटबांधे, प्राध्यापक भालचंद्र पवार, प्राध्यापक ए बी चोको, सौ मीनाक्षी पाटील, सौ कीर्ती गुलेरिया, सौ निशा मॅडम, सौ श्यामल मॅडम, सौ याज्ञिका शिंदे, सौ करिश्मा शिंदे, सौ वर्षा मॅडम, सौ प्रतीक्षा भाकरे, सौ सविता मॅडम, सौ रीना सेवलानी मॅडम, प्राध्यापक दीपक महाजन, प्राध्यापक मराठे सर, प्राध्यापक चंद्रकांत पाटील सर उपस्थित होते. पारंपरिक वेशभूषेमध्ये ढोल ताशांच्या गजरात शिवाजी महाराजांच्या पालखीची मिरवणूक काढण्यात आली. विद्यार्थ्यांनी लेझिम व लाठीकाठीचे प्रदर्शन केले. मान्यवरांच्या हस्ते दीपक प्रज्वलन करून मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. शिववंदनेने कार्यक्रमाला सुरुवात केली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी शपथ हिंदवी स्वराज्यांची हा पोवाडा सादर केला. तृप्ती थिंटाबे हिने उत्कृष्ट भाषण सादर केले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी नृत्याच्या माध्यमातून शिवाजी महाराजांना मानवंदना दिली.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.